राजकारण हा गेमच तसा शक्यता अशक्यतांचा. राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं. कधी कधी अचानक काजव्याचा सूर्य होतो, तर कधी कधी भर दुपारी माथ्यावर येऊन लख प्रकाशमान होत तळपणाऱ्या सूर्याचा देखील अंत होऊ शकतो. त्यामुळे राजकारणात शाश्वती अशी कशाचीच देता येत नाही. तसाच काहीसा प्रकार आपल्या राज्याच्या राजकारणात देखील घडून गेलाय. माझ्या जावयाला मंत्रिमंडळातून काढू नका, फक्त राज्यमंत्री म्हणून का होईना पण मंत्रिमंडळात ठेवा अशी विनंती करायला आलेल्या सासरे बुवांना देखील धक्का बसला होता, ज्यावेळी त्यांच्या जावयाचं नाव हे थेट मुख्यमंत्री म्हणून घोषित करण्यात आलं होतं. नेमका कोण होता तो नेता ज्याचं कुणाच्या ध्यानीमनी नसताना थेट मुख्यमंत्रीपदी नाव घोषित करण्यात आलं होतं? आले दिल्लीश्वरांच्या मनात तेथे कोणाचे चालेना या उक्तीचा प्रत्यय त्या दिवशी राज्याला आणि देशाला आला होता. त्याचीच माहिती आता आपण किस्से मुख्यमंत्र्यांचे या सिरीज मधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शिवानी, पॉलिटिकल महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. 70च्या दशकात देशात अकस्मात आणीबाणी लादल्यामुळे आणि जयप्रकाश नारायण, राम मनोहर लोहिया यांच्यासारख्या नेत्यांनी जोरदार राळ उठवल्यामुळे इंदिरा गांधी आणि काँग्रेसच्या विरोधात जनमानस गेलं होतं. त्यातल्या त्यात काँग्रेसच्या अंतर्गत असणाऱ्या लाथळ्या देखील प्रचंड वाढल्या होत्या. पक्ष संघटना कमकुवत होत गेली होती, त्यामुळे त्याचा व्हायचा तोच परिणाम झाला. 1977 साली देशात सत्ता परिवर्तन होऊन मोरारजीभाई देसाई यांच्या नेतृत्वाखालील जनता पक्षाचं सरकार सत्तेत आलं होतं. काँग्रेसमधल्या सत्ताकांक्षी, सत्तापिपासू लोकांनी लगेचच पक्षांतर करून सत्ताधारी गटाला आपलं केलं होतं. पण पुढे जनता पक्षात देखील तीच अवस्था झाली. एकमेकांना सहन न होणारे राजकारण आणि अंतर्गत कुरबुरी वाढल्या आणि अचानक पत्त्यांच्या बंगल्यासारखं ते सरकार कोसळलं. त्यानंतर पुढे पुन्हा इंदिरा गांधींनी कमबॅक केलं. त्यावेळी आपल्याला संकटकालीन काळात साथ देणाऱ्या लोकांनाच फक्त पद देण्याचा त्यांनी झपाटा लावला. तोच पॅटर्न महाराष्ट्रात देखील लावला गेला. त्यातून अनेक प्रस्थापितांना डावलून मुस्लिम अल्पसंख्य अब्दुल रहमान अंतुले अर्थात बाबा अंतुले यांना मुख्यमंत्रीपदी बसवण्यात आलं. पुढे अरुण शौरी यांच्या इन्व्हेस्टिगेटिव्ह पत्रकारितेने इंदिरा गांधी प्रतिभा प्रतिष्ठानचा घोटाळा काढून अंतुले यांचा बळी घेतला. त्यामुळे राज्यात नवीन मुख्यमंत्री आणि त्यांचं नवीन मंत्रिमंडळ अस्तित्वात येणार होतं. त्यावेळी अंतुले यांच्या मंत्रिमंडळात बाबासाहेब भोसले यांनी न्याय आणि कायदा राज्यमंत्रीपदाचा पदभार सांभाळला होता. त्यामुळे येणाऱ्या नवीन मुख्यमंत्र्यांच्या मंत्रिमंडळात काहीही करा पण आपल्या जावयाचा समावेश करून घ्या अशी विनवणी करायला बाबासाहेब भोसले यांचे सासरे आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते स्वातंत्र्य सैनिक तुळशीदास जाधव हे दिल्लीला येऊन थांबले होते.
त्यावेळी काँग्रेसचे सचिव आणि महाराष्ट्र पक्षविषयक बाबींचे प्रमुख जी. के. मोपनार होते. मोपनार यांना खासदार म्हणून मिळालेला बंगला त्यांनी पक्ष कार्यालयासाठी दिला होता. त्यामुळे ते दिल्लीतल्या वेस्टर्न कोर्स इथल्या एका हॉस्टेलमध्ये राहत. ते तिथं महाराष्ट्राच्या नवीन मुख्यमंत्र्यांच्या नावाची घोषणा करणार होते. तिथं जागा कमी असल्यामुळे दाटीवाटी करून मोठ्या संख्येने पत्रकार जमले होते. मोपनार हे इंदिरा गांधींना भेटायला गेले होते. मोपनार इंदिरा गांधींना भेटून आले. त्यावेळी पत्रकारांनी त्यांना गराडा घातला, प्रश्नांची सरबत्ती सुरू केली. त्या धांदलीत त्यांना नवीन मुख्यमंत्र्यांचं नावच आठवेना. त्यामुळे त्यांनी महाराष्ट्रातील आमदारांची यादी काढली आणि त्या यादीत लाल पेनाने अंडरलाईन केलेलं बाबासाहेब भोसले हे नाव वाचलं. हे नाव ऐकून सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला. तिथं उपस्थित असलेल्या तुळशीदास जाधव यांना तर अजिबातच विश्वास बसत नव्हता की बाबासाहेब भोसले यांच्या नावाची मुख्यमंत्री म्हणून घोषणा झाली आहे. त्यानंतर बऱ्याच पत्रकारांची धांदल उडाली, कारण तिथं असलेल्या बऱ्याच लोकांकडे बाबासाहेब भोसले यांचा साधा फोटो देखील नव्हता. पुढे बाबासाहेब भोसले यांनी कसं तरी 1 वर्ष 14 दिवस मुख्यमंत्री म्हणून राज्याचा कारभार हाकला. पण पुढे अचानक त्यांची देखील उचलबांगडी झाली आणि वसंतदादा पाटील हे पुन्हा मुख्यमंत्री झाले. तर ही होती दिल्लीश्वरांच्या कृपेमुळे काजव्याचा सूर्य झालेल्या नेत्याची स्टोरी. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा पॉलिटिकल महाराष्ट्र. धन्यवाद.